हात जोडायचे आहेत. आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो. आकाशा समान सर्व समावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत की तथागतांचे चाहते पाहत असताना आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की मलिका राणी जी आहे, मलिकेची श्रद्धा आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तद्वतच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की धनंजनीन ब्राह्मणीन, या धनंजनीन ब्राह्मणींची सुद्धा आपण या ठिकाणी भक्ती पाहिलेली आहे. आणि याही अगोदर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की विशाखेची दानशूरता, अर्थातच विशाखेची या ठिकाणी दृढ श्रद्धा जी आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि आज आपण या ठिकाणी घेणार आहोत गर्भवती मातेची तीव्र अशी अभिलाषा, हे घेऊन आपण या ठिकाणी थांबणार आहोत. एकदा तथागत भगवान बुद्ध भग्गदेशी भोस्कल वनातील सुसुमार पर्वतावरील मृगदाय वनामध्ये राहत होते. त्यावेळेस राजकुमार बोधीचा पदनामक प्रसाद त्यावेळी नुकताच या ठिकाणी तयार झाला होता, पण त्यात श्रमण ब्राह्मणांचे किंवा कोण्याही दुसऱ्याचे वास्तव मात्र झालेले नव्हते. राजकुमाराने संकिका पुत्त नामक ब्राह्मणाला या ठिकाणी सांगितलं की तथागताकडे जा आणि माझ्यातर्फे त्यांना अभिवादन कर, अभिवादन करून त्यांना कुशल व्रत जे आहेत, कुशल वृत्तांत विचार आणि भिक्खू संघासहित त्यांना माझे भोजनाचे आमंत्रण दे. निमंत्रण बुद्धांना दिल्या गेले आणि मौनाद्वारे तथागतांनी या ठिकाणी त्यांचं भोजन दान स्वीकार केलेलं आहे. ही मान्यता दर्शवली आणि ते व्रत या ठिकाणी राजकुमाराला निवेदन केले गेले. आता रात्र झाली आणि रात्र झाल्यावर राजकुमाराने आपल्या पदम नावाच्या या प्रसादात उत्तम असे भोजन सिद्ध केले आणि त्या प्रसादाच्या या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र जे आहे आच्छादित केले, अर्थातच अंथरल्या गेले. अंथरलं गेलेले असून ती सर्व सिद्धता असल्याचे वर्तमान बुद्धास कळवण्यास त्या तरुण ब्राह्मणास या ठिकाणी सांगितल्या गेले. तसे केल्यानंतर लवकरच तथागत चिवर परिधान करून भिक्षापात्र हातामध्ये घेऊन त्या प्रसादाशी आले आणि तिथे दरवाजापाशी राजकुमार त्यांची प्रतीक्षा करत या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. तथागत येताना पाहून राजकुमार त्यांना समोर गेला आणि अभिवादन करून त्यांच्या परिवारासह प्रसादाकडे परतला.
परंतु त्या पायऱ्याच्या आच्छादनाशी, त्या पायथ्याशी तथागत निस्तब्धपणे त्या ठिकाणी उभे राहिले होते. राजकुमार त्यावर बोलले की तथागतांनी या बिछायतीवर पदार्पण करण्याची कृपा करावी. कृपा करून तथागतांनी माझ्या विनंतीप्रमाणे करावे, म्हणजे मला चिरकाल हितवाह होईल. पण तथागतांनी निस्तब्धपणे त्या ठिकाणी उभेच राहिलेले आहेत. पुन्हा एकदा राजकुमाराने तीच विनंती केली आणि तथागत पुन्हा या ठिकाणी स्तब्ध उभे राहिलेले आहेत. तिसऱ्यांदा सुद्धा राजकुमाराने पुनश्च विनंती केली आणि तथागताने त्यानंतर जे आहे आनंदाकडे दृष्टिक्षेप दिला, अर्थातच आनंदाकडे पाहिले. आणि आनंद जो आहे तथागतांच्या या प्रत्येक क्षणाला वास्तव्यामध्ये सोबत असायचा. आणि मग तथागतांना काय हवं, काय नको, किंवा नेमकं या ठिकाणी तथागतांची दृष्टी जरी त्यांनी पाहिली तरी तथागतांना नेमकं काय म्हणायचं आहे हे आनंद या ठिकाणी जाणून घेत होते. आणि तथागतांनी या ठिकाणी आनंदाकडे दृष्टिक्षेप टाकला. त्यावेळेस मात्र त्या आनंदाने सांगितलेलं आहे की या ठिकाणी नेमकी अडचण काय आहे आणि अडचण काय होती ते आनंद या ठिकाणी आनंदाला समजलं आणि त्याने त्या ठिकाणी त्या राजकुमाराला म्हटलं की पायऱ्यावरचे जे काही आच्छादन आपण अंथरलेले आहे ते या ठिकाणी गुंडाळून काढून ठेवावे असे तथागतांनी सांगितले आहे. आपल्या अनुयायांचा विचार करता तथागत त्या वस्त्रावर पाय ठेवीत असे शक्य नाही. राजकुमाराने ते वस्त्र आच्छादन गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली व प्रसादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास सांगितलेले आहे. तथागत भिक्खू संघासहित आता या अंथरलेल्या या वस्त्राचं एक, म्हणजे माझ्यासमोरचं एक उदाहरण सांगते, केवळ भिक्खूचं नाव नाही सांगणार, भिक्खुनीचं नाव नाही सांगणार. एक अशीच भिक्खुनी आहे, ती भिक्खुनी मात्र काय करायची की चिवर जे आहे, चिवरचा अक्षरशः चिवरचा कापड त्या जिथे कुटी आहे त्या कुटीपासून तर त्या विहारापर्यंत ती अंथरायची, कारण ते पायाला थंड लागतं म्हणून त्या ठिकाणी ते अंथरल्या जायचं. उपासकांनी त्यांना बरेच वेळेस या ठिकाणी सांगितलं की आर्याजी, हे जे आहे हे चिवराचं कापड आहे आणि आपण या ठिकाणी आतमध्ये व्यक्ती पाहत नाही तर आपण चिवर पाहतो आणि आम्ही चिवराचा या ठिकाणी आदर करतो आणि आपण तो अक्षरशः या ठिकाणी चरण आपले ठेवून विहारामध्ये जाता हे आम्हाला या ठिकाणी योग्य वाटत नाही. परंतु तिथे बरीच चर्चा होऊन सुद्धा ती भिक्खुनी मात्र ऐकायला काही तयार नाही. आणि या ठिकाणी आपण हा दृष्टांत, हा वृत्तांत या ठिकाणी पाहत आहोत की तथागतांना या राजकुमाराने येण्यासाठी पायऱ्यावर, त्या सिड्यावर या ठिकाणी कपडा अंथरलेला आहे, परंतु भगवान बुद्धांना तीन वेळेस विनंती करून सुद्धा बुद्ध मात्र त्याच्यावर आरूढ झाले नाहीत, त्याच्यावर चालले नाहीत. तर त्यांना आनंदाला या ठिकाणी सूचित केलं आणि आनंदाने ते जाणून घेतलेलं आहे आणि त्या कापडाची या ठिकाणी गुंडाळणी केलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी ज्या धम्मामध्ये काय नियम आहेत हे नियम आपल्याला या ठिकाणी अनुसरायचे आहेत आणि नियमच या ठिकाणी तथागतांनी आपल्याला नियमच या ठिकाणी फॉलो करायला सांगितलेले आहेत. जे नियमाचं पालन करल, जे आचरण करल, तोच माझं या ठिकाणी धम्माला पाहिल असं या ठिकाणी तथागतांनी सांगितलेलं आहे. राजकुमाराने ते वस्त्र आच्छादन गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली व प्रसादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास त्यांना सांगितले. तथागत भिक्खू संघासहित पायऱ्या चढून वर गेले आणि त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर ते त्या ठिकाणी बसले. राजकुमाराने आपण स्वतः तथागत आणि भिक्खू संघासह यथेच्छ भोजन वाढले आणि तथागताने भोजन समाप्त झाल्यानंतर राजकुमार बोधी एका बाजूला छोट्या आसनावर बसला आणि त्यांना त्या ठिकाणी म्हटला, तथागत, मला वाटते की सुखद साधनांनी नव्हे तर अप्रिय साधनांनीच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. त्यावर तथागत म्हटले, राजकुमारा, फार पूर्वी जेव्हा मला संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा तुझ्यासारखेच माझे सुद्धा मत होते. त्यावेळी मी अगदी तरुण होतो. माझे केस हे काळेभोर आणि भरदार होते आणि तारुण्याच्या ऐन बहरामध्ये मातापित्याच्या या इच्छेविरुद्ध त्यांच्या या दुःख शोकाला न जुमानता मी केस व दाढी कापून पितृवस्त्र परिधान करून संघाचा त्याग करून म्हणजे संसाराचा त्याग करून ग्रहीन संन्यास पत्करला आणि हा सत्यान्वेषण करण्यासाठी आणि अनुपम शांतीचा मार्ग शोधण्यासाठी मी मात्र या ठिकाणी संन्यास स्वीकारला होता. पण आता माझे मन हे निराळे झाले आहे. जर एखाद्याला धम्म समजला तर सर्व दुःखाचा नाश कसा करावा हे त्याला समजेल. राजकुमार त्यावर बोलला, किती अद्भुत आहे हा धम्म, किती अद्भुत आहे या धम्माचे स्पष्टीकरण आणि हा समजण्यासाठी सुद्धा किती असा सुलभ धम्म आहे. तेव्हा तो तरुण ब्राह्मण जो आहे तो संकितपुत्त राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, आपण हे मान्य केले खरे, पण आपण बुद्ध, धम्म आणि संघ यांना आश्रय ग्रहण करण्याची मात्र तयारी दर्शवित नाहीत. असे म्हणू नकोस मित्रा, असे म्हणू नकोस मित्रा, असं या ठिकाणी त्यांना म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी तो राजकुमार बोलला, कारण मी माझ्या मातेकडून असे ऐकले आहे की ज्यावेळी बुद्ध कोसंबीच्या घोसी तारामच्या विहारामध्ये वास्तव्याला असताना त्यावेळी माझी माता ही गर्भवती होती आणि त्या गर्भवती अवस्थेत ती त्यांच्याकडे गेली, अर्थातच तथागतांकडे गेली व त्यांना अभिवादन करून त्यांच्याजवळ एका बाजूला बसली.
ती त्यांना म्हणाली की पुत्र अथवा कन्या जोही काही माझ्या गर्भामध्ये, माझ्या उदरात या क्षणाला आहे, तो आजतागत बुद्ध, धम्म आणि संघ याचा आश्रय स्वीकारित आहे. बुद्धांनी अनुग्रह करून त्या गर्भाला यावज्जीव आपल्या शरणागत उपासक म्हणून त्याच क्षणाला स्वीकार केला आहे. आणखी एकदा बुद्ध हा भगत देशात सुसुमार पर्वतावरील या भोसकला वनामध्ये वास्तव्याला असताना माझी दाई आणि या माझ्या दाईने सुद्धा मला त्यावेळी तथागताकडे नेले आणि त्यांच्यासमोर उभे राहून ती म्हणाली, हा राजकुमार बोधी आहे आणि हा राजकुमार बोधी बुद्ध, धम्म आणि संघ यांचा आश्रय स्वीकारित आहे. आता मी या ठिकाणी आता स्वतः आलेलो आहे. आता राजकुमार म्हणतो की मी या ठिकाणी आता स्वतः आलो आहे आणि मी स्वतः आता मात्र तिसऱ्या वेळी हा आश्रय मात्र स्वीकारित आहे आणि तथागतांना विनंती करत आहे की मला यावज्जीव उपासक म्हणून त्यांनी स्वीकृत करून घ्यावे. म्हणजे मला या ठिकाणी माझ्या अनंत काळापर्यंत मी असेपर्यंत मला या ठिकाणी बुद्धाने आपला उपासक करून घ्यावे, असं या ठिकाणी त्या राजकुमाराने विनंती केली. अर्थातच मातेच्या गर्भापासून तद्वतच दासीने नेलं तिथपर्यंत आणि स्वतः या ठिकाणी तो राजकुमार आता स्वतः या ठिकाणी भगवंताच्या या दर्शनाला आलेला आहे, भगवंताच्या या आश्रय तो स्वीकारत आहे. आणि म्हणून या ठिकाणी जी गर्भवती माता आहे, या गर्भवती मातेने आपल्या तीव्र अभिलाषा केलेली आहे की भगवान बुद्धाला या ठिकाणी तिने आपली अभिलाषा केली की माझ्या या उदरामध्ये, माझ्या या गर्भामध्ये मुलगा असो अथवा मुलगी यांना आपण या ठिकाणी बुद्ध धम्म संघ यांना आश्रय द्या, असं या ठिकाणी माझ्या मातेनं त्यावेळेसच विनंती केलेली आहे. आणि अशा पद्धतीने या गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. अशा या मातेला आपण या ठिकाणी त्रिवार साधुवार देऊयात. साधू, साधू, साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू, साधू, साधू. ताई घ्या सरणावती घ्या. डोसे.